नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज हरभरा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे दिग्रस. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एकशे छत्तीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार एकशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार दोनशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे धरणगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे दोनशे पंच्याण्णव क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार पाच रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे बीड. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली एकशे सात क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार तेरा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगोली. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली एकशे तीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे चार हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे पाचशे शेहेचाळीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे दोन हजार आठशे तेरा क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार चारशे वीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अमरावती. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे चार हजार एकशे सत्तर क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे सहा हजार एकशे सत्तावीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे नव्वद रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे पाचशे अडतीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मूर्तिजापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे सोळाशे क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार चारशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे साठ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे सतराशे छप्पन्न क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.